नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत वर्ष ते 2 वर्ष टिकणारा कैरीचा छुंदा किंवा चटणी म्हणा, छान लागते. गुळांबा पण म्हणतो आपण. तर अशा पद्धतीने आपण बनवलेला आहे बघा. वर्ष 2 वर्ष छान टिकतो, खायलाही खूप रुचकर आणि लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणार आहे. तर चला मग वेळ न घालवता बघूया. इथे मी मोठ्या अशा 4 कैऱ्या घेतलेल्या आहे. कच्च्या कैऱ्या आहे, मस्त 2 किलो आहे वजनाने. स्वच्छ धुवून घेतल्या, पुसून घेतल्या, वाळून घेतल्या. त्यानंतर आपल्याला बघा कैरीचं जे देठ असतं ते काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यावरची साल काढून घ्यायची आहे मस्त. तर सगळी साल काढून घ्यायची म्हणजे छुंदा छान लागतो आणि पटकन मुरतो. आणि आपण हा झटपटवाला बनवत आहोत. तर साल काढल्यामुळे कैरी छान अशी मुरते आणि खायलाही चांगला लागतो. तर बघा कैरीचे सगळे साल काढून घेते मी चारही कैऱ्यांचे. त्यानंतर आपल्याला कुठल्याही जाड अशी किसणी असते बघा, त्याने आपल्याला ही कैरी किसायची आहे, जेणेकरून एकसारखे असे लच्छे याचे तयार होतात. तर माझ्याकडे हे वालं आहे, तर याच्यामध्ये मी अशी मस्त कैरी किसून घेते. छान असे लांब लांब बघा, छान असे तयार झालेले आहे याचे लच्छे, एकसारखे तयार होतात. तर इथे तुम्ही कुठलीही किसणी वापरू शकतात जाडवाली. आणि सगळ्या कैऱ्या अशा किसून घ्यायच्या आहे मस्त. मी सगळ्या किसून घेते आणि एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आपण. इथे माझ्या सगळ्या कैऱ्या बघा झटपट अगदी किसल्या जात आहे, याच्यामध्ये एकसारख्या येत आहे. आणि आता आपण सगळ्या किसून घेतल्या. आता हा जो किस आहे आपण छान असा एका ताटात किंवा मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. मी इथे कढई घेतली स्टीलची, त्यामध्ये काढून घेते सगळा. बघा मस्त किस तयार आहे आपला छान असा. आता जितकी कैरी आहे आपल्याला तितका गूळ लागेल. तर साल काढून व कोया काढून आता ही साधारण 1600 ग्राम झालेला आहे, 1.5 किलोच्या थोडं वर. तर तितकाच मी गूळ घेतलेला आहे किसलेला. तर आपण निम्मा गूळ किंवा निम्मी साखर पण घेऊ शकतो. तर इथे आता साधारण 1600 ग्राम आपला खूप कैरीचा किस आहे आणि 1600 ग्राम 1500 ग्राम आपण घेऊ शकतो गूळ. तर इथे मी तो किसून घेतला आणि टाकून मिक्स करून घेत आहे. तर मस्त छान हे मिक्स करून घ्यायचं आणि पूर्ण मिक्स झालं की आपल्याला 1 ते 2 तास नाही असंच ठेवून द्यायचं, म्हणजे छान असा गूळ वितळतो किंवा लगेच केलं तरी चालेल. मी इथे 1-1.5 तास थोडंसं हे मिक्स करून झाल्यावर ठेवून देणार आहे मुरण्यासाठी, म्हणजे पूर्ण गूळ कैरीच्या पाण्यातच वितळतो आणि मस्त याला पाणी सुटतं बघा. छान असं हे झाकून ठेवायचं आणि आता आपण 1.5 ते 2 तासानंतर बघूया.
तर बघा, छान असा गूळ वितळलेला आहे. आपण आता हे डायरेक्ट गॅसवर ठेवायचं आणि लो टू मीडियम फ्लेमवर हे कंटिन्यू हलवत ना मस्त हे शिजवायचं आहे आपल्याला. तर एकदा मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान रंग आलेला आहे आत्ताच, मस्तच. कैरी कितपत आंबट गोड आहे त्याप्रमाणे गूळ कमी जास्त लागू शकतो. इथे मी आंबट कैरी घेतलेली आहे, तर गोड कैरी असेल तर थोडा 1200-1300 ग्रॅम पण गूळ चालेल यामध्ये. तर इथे हा आपण गॅसवर ठेवला आणि कंटिन्यू आता खालीवर करत जायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मी हळद टाकते, अर्धा चमचा साधं मीठ टाकलं आणि 1 चमचा काळं मीठ पावडर टाकलं आणि मस्त हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि कंटिन्यू हे खालीवर करत शिजवायचं आहे. जोपर्यंत गूळ पूर्ण वितळत नाही तोपर्यंत हलवायचं. त्यानंतर आपला गूळ जो आहे हा एक तारी न होता त्याच्या आधीच आपल्याला गॅस बंद करायचा असतो, तोपर्यंत शिजवायचं. खूप असं हे कोरडं करायचं नाही. तर बघा, हा छुंदा मग छान तयार होतो, असा लसलशीत रसरशीत मस्त. तर इथे मी कंटिन्यू शिजवत आहे, पाक अजून घट्ट झालेला नाही आहे बघा. तर हे कंटिन्यू शिजवायचं आणि चेक करत राहायचं आपल्याला. गूळ असा छान असा हलकासा चिपचिपा झाला पाहिजे. आणि हे बघा, मी तुम्हाला दाखवतेच पुढे. आता इथे आपला हा 80% शिजून झालेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा जिरा पावडर टाकायची, भाजलेल्या जिऱ्याची पावडर, आणि 1-1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा आपलं रेग्युलर लाल मिरची पावडर टाकलेला आहे. ऑप्शनल आहे हे. तर तुम्ही गुळांबा करत असाल तर तिखट टाकण्याची गरज नाही. इथे आपण छुंदा करत आहोत त्यामुळे आपल्याला यामध्ये तिखट आणि जिरा पावडर वगैरे टाकायचं आहे, त्याने छान चव येते याला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि काश्मीरी मिरची पावडरने छान रंगही पण येतो बघा, मस्त छान दिसतं. आता हा छुंदा आपण अजून कंटिन्यू शिजवायचा. थोड्या वेळाने याचा रंगही बदलेल आणि छान असं हे दाटसर व्हायला सुरू होईल. तर इथे आता आपलं हे बघा, आपण चेक करायचं मध्ये मध्ये. आता इथे हा बघा, हा तार होतोय पण खूप असा हे होत नाही जास्त कडक. आणि इथे हा छुंदा तयार आहे, पण एक तारी होण्याच्या आधीच गॅस बंद करायचा. हे थंड झाल्यावर अजून थोडं घट्ट होतं. पूर्णपणे हा जो छुंदा आहे आपण थंड करायचा आहे मस्त 2-3 तास. तर पूर्णपणे थंड होतो, त्यानंतरच आपल्याला काचेच्या बरणीत म्हणा भरून ठेवायचं आहे. आणि हा वर्ष 2 वर्ष मग मस्त टिकतो. इथे मी पूर्ण थंड झाला, काचेच्या बरणीत भरून घेतला. झाकण लावून आता आपण ही बरणी मस्त हवेशीर ठेवायची आणि सुरुवातीचे 4-5 दिवस नाही, थोडं हलवत राहायचं. मस्त आपला हा कैरीचा छुंदा तयार होतो आणि आपण हा पराठा, दशमी, थेपला, थालीपीठ यासोबत खाऊ शकतो किंवा असं तोंडी लावायलाही छान लागतो. तुम्ही टिफिनमध्येही देऊ शकता. तर आपला हा छुंदा तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत.